Maharashtra technical education society Pune या संस्थेच्या पुढाकारातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या क्षेत्रामधील विश्रामबाग सांगली येथील अलदार चौक सुशोभीकरण करण्याचे व महापालिकेच्या सौंदर्यात भर पडावी यासाठी एम टी एस पुणे या संस्थेने स्वखर्चातून करण्याचे ठरवले. या चौक सुशोभीकरणाचा भूमिपूजन सोहळा आज नामदार चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री सांगली जिल्हा, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्याचे अध्यक्षस्थान माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, chairman Maharashtra technical education society Pune यांनी भूषवले. या भूमिपूजन सोहळ्यास प्रमुख अतिथी आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हाधिकारी सांगली अशोक काकडे, आयुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका शुभम गुप्ता, कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर हे उपस्थित होते. यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी आमदार नितीनराजे शिंदे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, पृथ्वीराज पवार, प्रकाश ढंग, police architect Sameer Gokhale, contractor S R Patil, संस्थेचे व्हाईस चेअरमॅन डॉक्टर प्रसाद केळकर, संस्थेचे secretary Surendra Chougule, Maharashtra technical education society Pune संस्थेचे सर्व विश्वस्त, सभासद व कर्मचारी उपस्थित होते.
मधला महत्त्वाचा चौक आहे आणि या चौकाला या चौकातून शंभर फुटी रोड कोल्हापूरला जातोय आणि सांगली मिरज रोड जातोय. या चौकाला महाराष्ट्र टेक्निकल एज्युकेशननं चौक सुभे सु सुशोभीकरणासाठी पंचवीस लाख रुपये धरले आणि त्याचं उद्घाटन आता झालेलं आहे.
काय होणार आहे नेमकं इथं सुशोभीकरणामध्ये?
हा इथं एम टी सोसायटीचा सिम्बॉल असलेला आयलंड या ठिकाणी उभा करतो.
आयलंड. बरं, भूमिपूजन कोणाच्या हस्ते झालं?
दा चंद्रकांत दादाच्या हस्ते भूमिपूजन झालं. कलेक्टर होते, सी ओ होते, आमदार गोपीचंद पडळकर होते, समित दादा होते, सगळी मंडळी होती आमची. हां.